मी मनीषा, Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
चला तर मग मुलांच्या फरमाईशीनुसार आज आपण बनवणार आहोत मस्तपैकी असं सोया चावलची रेसिपी. चला तर मग आज झटपट अशी फक्त पाच मिनिटात बनणारा सोया चावलची रेसिपी मी तुम्हाला सांगणार आहे. रेसिपी कशी वाटली ते तर मला कमेंटवरती नक्कीच सांगा. काही डाऊट वगैरे आलेला असेल तर तुम्ही कमेंट सेक्शनवरती विचारू शकता. चला तर मग आजची रेसिपी सुरू करून घेऊया.
चला मस्त आज एक रेसिपी बनवूया, झटपट अशी होणारी. तर त्यासाठी बघा तांदूळ घेतलेला आहे, मस्त असं बारकं तांदूळ घेतलेला आहे, बघू शकताय. दोन ग्लास तांदूळ घेतलेला आहे. सोया घेतलेला आहे, भिजू घातलेला आहे बघा, मस्त असं भिजलेलं आहे, बघू शकता. एक अर्धा तास झालं भिजू घातलं होतं सोयाबीन. आता एक बटाटू घेतलाय, साल काढून पाण्यात ठेवलेला आहे, म्हणजे काळं पडू नये म्हणून. शेंगदाणा घेतलेला आहे अर्धी वाटी, हिरव्या मिरच्या घेतल्या त्या चार, जास्त तिखट नाही त्या म्हणताना चार मिरच्या घेतलेल्या आहेत. लसूण घेतलेला आहे आणि एक अर्धा लिंबू घेतलेला आहे, कांदा घेतलेला आहे, टमाटो घेतलाय, कढीपत्ता घेतलेला आहे आणि कोथिंबीर. आता काय करूया आपण, लसूण आणि हिरवी मिरची पहिलं कुटून घेऊया. तर असं कुटून एकदा करा होते बघा. त्यात टाकूया हिरव्या मिरच्या बी मोडून, म्हणजे लगेच बारीक होते. आता कुटून घेऊया. तर इथं बारीक असं लसूण आणि हिरवी मिरची कुटून घेतलेली आहे. तर आता त्याला बारीक करून घेतलेला आहे. आता कांदा कापून घेऊया. कांदा टमाटो सगळं कापून घेते. कांदा कापून घ्यायचा बघा असा. तर कापून घेतलं बघा, कांदा असा लांबकुळा कापून घेतला, टमाटो अशी दोन करून घेतले, एकाचे दोन. बटाटो ह्या पद्धतीने कापून घेतलेले आहेत. तर आता तयार आपण गॅसवर ठेवलेला आहे कुकर, कुकरात बनवणार आहे. कुकर चांगला गरम झाला, त्यात ओतूया तेल, तूप एक चमचा. तुपाने चव खूप छान येते भाताला. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे, त्याच्यात टाकूया जिरं, त्याच्यात टाकूया कांदा. जिरं चांगलं भाजलेलं आहे, असं हिंग. आता हिरवी मिरची लसूण चेचून घेतलेला.
छान भाजून घेऊया. तूप घातलं की नाही त्याचा खुशबू एवढा मस्त यायला लागलाय, लय छान असं फोडणी बसल्या. बघा छान असं भाजायला लागलेलं आहे. एकदा लसूण असं का नाही कुटून घालून बघा तुम्ही, मस्त असा मसाले भात होतोय. त्याच्यातच टाकूया शेंगदाणा. तुमच्याकडे मटर असलं तरी बी वापरू शकता, याच्यात मटर खूप छान लागते. आता माझ्याकडे नव्हतं म्हणताना मी शेंगदाणा वापरलेला आहे. जर तुमच्याकडे मटर असलं तर नक्की यूज करा. तर छान असं भाजून घेऊया. बटाटो बी जरा मिक्स करूया, छान असं भाजून घेऊया बटाटोला बी. तर सोयाबीन बी असं पाण्यातनं पिळून घेतलं बघा, स्वच्छ धुवून पिळून घेतलेला आहे, एक वाटीभर घेतलेला आहे. छान असं भाजून घेऊया फोडणीत. बघा काय भारी दिसतंय. छान असं भाजून घेऊया ह्याला बी. कढीपत्ता टाकूया, टमाटो भाजून घेतलं बघा मी, बघू शकता किती भारी भाजलेला आहे. आता ह्याच्यात टाकूया एक अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा हळद घेतला बघा. आता एक चमचा बघा लाल तिखट घेतलेला आहे, बारका चमचा ही. आपण हिरव्या मिरच्या बी घातलेल्या आहेत. तर आता छान मिक्स करून घेऊया. चांगलं भाजायचं बघा असं जरा मसाला. टाकूया कोथिंबीर बी. कोथिंबीर छान मसाल्यात भाजली का नाही त्याची चव खूप छान येते. काय सांगू तुम्हाला, मस्त असा का नाही खुशबू यायला लागल्या मसाल्याशेंचे. छान असं भाजलं गेलेलं आहे. आता तांदूळ मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे बघा, ते बी सगळं मिक्स करूया.
तर चवीप्रमाणे मीठ टाकायचं. तर दोन चमचे घेतलेला आहे या चमच्याने मी. छान जरा भाजून घेऊया ह्याच्यातच, जरा असं भाजायचं म्हणजे भात कसा मोकळा मोकळा मस्त होतो. या लसूण कुटून घेतलेलं बघा, त्याच्यात थोडंसं पाणी वतायचं आणि हे पाणी ह्याच्यात वतायचं, मस्त होतंय. गरम पाणी बी करून घेतलं होतं मी, गरम पाणी वतूया. दोन ग्लास गरम पाणी घेतलं होतं. तर चांगलं असं मिक्स करून घेते. आता लिंबूचा रस वतूया. एका वाटीत लिंबू हे करून बी पडतेत म्हणताना आता मिक्स करूया. थोडीशी टाकायची साखर, थोडीशी, जास्त नाही. तर टाकलं, एकदा मिक्स करून घेऊया. त्याला झाकण लावून तीन शिट्ट्या करून घेऊया आपण. चला आता कुकरची शिट्टी गेलेली आहे, तर उघडून बघूया आपण. तर खोलूया. बघा काय मस्त झालेला आहे भात. बघा किती मोकळा मोकळा झालेला आहे बघा, मस्त असा फडफडीत भात झालाय आपला. दाखवते तुम्हाला मस्त असा. टाकायची थोडीशी अशी कोथिंबीर, थोडंसं गरम भातावर असं तूप घ्यायचं. दह्याबरोबर हे खाऊन बघा तुम्ही, एकदम मस्त लागतंय. तर आजची व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. बाय.